मराठवाड्यातील बीड जिल्ह्यातील राक्षसभुवन या ऐतिहासिक क्षेत्रात अनेक महत्त्वाच्या घटना घडल्या आहेत. निजाम व पेशवे यांच्यातील लढाई येथेच होऊन साडेतीन शहाण्यांपैकी एक विठ्ठल सुंदर मारला गेला. पौराणिक दृष्टीने हे स्थान महत्त्वाचे आहे. राक्षसभुवन हे दत्तप्रभूंचे आदिपीठ मानले जाते. प्रभू रामचंद्र यांना अत्री ऋषींच्या आश्रमातून याच गावी dattatreya आंचे दर्शन झाले होते. रक्षोभुवन महात्म्य नावाच्या संस्कृत ग्रंथात येथील शनीचे महत्त्व वर्णन केले आहे. येथे गौतम, अगस्ती, अत्री, दधीची इत्यादी ऋषींनी निवास केला होता. येथील आत्मतीर्थावर अत्री ऋषींनी अनुष्ठान केले होते. येथेच ब्रह्मा, विष्णू, महेश हे देव अतिथींच्या रूपाने आले. यांनी अनसुयेच्या सत्वहरणाचा प्रयत्न केला. अत्री ऋषींच्या आश्रमाजवळ वरद दत्त मंदिर आहे. जवळच दधीची ऋषींचे दादेश्वर नावाचे महादेवाचे मंदिर आहे. येथेच दासोपंतांना dattatreya आंची कृपा झाली. त्यांनी राक्षसभुवन येथे बरेच दिवस अनुष्ठान केले. वरददत्त मंदिराची रचना आश्रमासारखी आहे. मंदिरावर शिखर नाही. दत्तस्वामींनी स्थापना केलेल्या दत्तमूर्तीची ख्याती एकमुखी व षडभुज अशी आहे. dattatreya आंचा तिसरा अवतार म्हणजे दत्तस्वामी मानले जातात. दत्तलीला गुरुचरित्र हा ग्रंथ केशव उर्फ बाबास्वामी यांनी लिहिला आहे. दत्तनाथ उज्जैनीकर हे याच मठाच्या परंपरेतील होते. बा. न. मुंडी यांनी दत्तनाथ उज्जैनीकर ढोली बुवा यांचे साहित्य व चरित्र लिहिले आहे. एकनाथ महाराजांपासून येथे आजपर्यंत नाथषष्ठी व दत्तजयंती हे उत्सव सुरू आहेत. श्री क्षेत्र राक्षसभुवन dattatreya आंचे अद्यापीठ वरद दत्त संस्थान. राक्षसभुवन महाराष्ट्राच्या बीड जिल्ह्यात गोदावरीकाठी गेवराई तालुक्यात वसलेले गाव आहे. येथील शनिमंदिर महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहे. या तीर्थक्षेत्री शनिदेवाचे प्रथम पीठ प्रसिद्ध आहेच. सतराशे त्रेसष्ट मध्ये येथे झालेल्या लढाईत थोरल्या माधवराव पेशव्यांनी निजामाचा दारुण पराभव केला. ही लढाई राक्षसभुवनची लढाई म्हणून इतिहासाच्या पानांवर कोरली गेली आहे. राक्षसभुवनची लढाई ऑगस्ट दहा इ स सतराशे त्रेसष्ट रोजी राक्षसभुवन येथे मराठे व हैदराबादचा निझाम यांच्यात झाली. यात निझामाचा सडकून पराभव झाला. गेवराई तालुक्यातील राक्षसभुवन हे गाव शनीबरोबरच दत्तप्रभूंच्या जन्मस्थानामुळे प्रसिद्ध असून या ठिकाणी सहा दिवस पारंपरिक पद्धतीने दत्त जन्म सोहळा शेकडो वर्षांपासून साजरा होत आहे. दत्त संस्थानामुळेही ते तितकेच प्रसिद्ध आहे. आत्मानुभूती प्राप्त करून देणारे आत्मतीर्थ, अगस्ती तीर्थ, नृसिंह तीर्थ, भारतातील प्रख्यात एकवीस गणपतींपैकी एक विज्ञान गणेशतीर्थ, सोमेश्वर तीर्थ, कालिकातीर्थ अशी आठ तीर्थे देखील प्रसिद्ध आहेत. अशा या पवित्र क्षेत्री गोदावरी तीरावर अतिशय प्राचीन असे दत्तस्थान आहे. या स्थानी प्राचीन काळी दंडकारण्य होते असा उल्लेख पुराणात आढळतो. दत्तप्रभूंना दत्त अत्रे असे नाव या ठिकाणी प्राप्त झालेले आहे. अत्री अनुसया यांचा आश्रम या ठिकाणी असल्याचा उल्लेख पुराणात आढळतो. या स्थानावर त्यांना पुत्रसुख अनुभवता आले असे भाविक सांगतात. पूर्वी हा दंडाकारणाचा भाग असल्यामुळे अत्री, अगस्ती, दाक्षीची, पिप्पलाद, दक्ष प्रजापती, महर्षी गौतम आदी मान्यवर ऋषी या ठिकाणी वास्तव्यास होते. याच स्थानी वनवासात असताना प्रभू रामचंद्रांनी सीतामातेसह दत्तदर्शन झाल्याचा उल्लेख रामविजय ग्रंथात आढळतो.
संपूर्ण वनवासात प्रभू रामचंद्र एकाच स्थानावर दोन वेळा येऊन गेले असे एकच ठिकाण येथे आहे. सतीहरणापूर्वी व सीताहरणानंतर शनिदेवता स्थापनेवेळी अन्य कोणत्याही स्थानावर प्रभू रामचंद्र दोन वेळा गेलेले नाहीत. ज्या दत्त मूर्तीचे व अवतरणाचे वर्णन सुंदरतेने करण्यात आलेले आहे. या क्षेत्रावर दत्तभक्त वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी यांनी गोदा दक्षिणेच्या वेळी वास्तव्य केल्याचे आढळते. पुढील भागात.